नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मेष ते मीन या 12 राशींचे जुलै महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य. संपूर्ण जुलै महिन्याचे राशी भविष्य आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यामधून तुमची राशी आहे का जरूर बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजूनही तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन एकदा जरूर प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली राशी बघूया, ती म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी जुलै महिना चांगला जाणार आहे, परंतु जे पण व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी हा महिना थोडा त्रासदायक असू शकतो, कारण या महिन्यात व्यवसायात जास्त यश मिळण्याची आशा नाही. परंतु या महिन्यात तुम्हाला तुमच्या जोडीदाराचे प्रेम मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही जे स्वप्न बऱ्याच वर्षांपासून पाहत होतात ते आता पूर्ण होताना दिसेल. नोकरदार वर्गासाठी हा महिना लाभदायक असेल, कारण या महिन्यात तुम्ही ऑफिसमधील अनेक प्रलंबित कामे पूर्ण करून तुमच्या बॉसला प्रभावित करणार आहात. हा महिना विद्यार्थ्यांना करिअरमध्ये यश मिळवून देईल. कौटुंबिक दृष्टिकोनातूनही हा काळ आनंदी राहील. पुढील राशी बघूया, वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी जुलै महिना हा बदलाचा महिना असेल. या काळात तुम्ही तुमच्या करिअरमध्ये मोठे बदल पाहू शकतात. मोठ्या पदोन्नतीमुळे तुम्हाला मोठी जबाबदारी म्हणजेच बॉस पद मिळू शकतं. या काळात व्यापारी वर्गाला मानसिक तणावाचा सामना करावा लागेल, कारण या महिन्यात तुम्हाला कमी नफा मिळाल्याने आर्थिक समस्यांनी तुम्ही त्रस्त होऊ शकतात. भावांसोबत तुमचे वाद होऊ शकतात. अशा स्थितीत वाणीवर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासात विशेष लक्ष द्यावे लागणार आहे. या महिन्यात तुमचे प्रेमसंबंध अधिक दृढ होण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुम्हाला ग्रहांच्या संक्रमणाचे शुभ परिणाम मिळतील. पुढील राशी बघूया, ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनी या महिन्यात तुम्हाला तुमच्या नोकरीपेक्षा चांगल्या पगाराच्या नोकरीची ऑफर मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार कराल. जुलै महिना हा तुमच्यासाठी लाभदायी ठरेल. एखाद्या मोठ्या प्रकल्पाची जबाबदारी मिळाल्याने तुमच्या आनंदात भर पडेल.
जुलै महिना व्यावसायिकांच्या आर्थिक परिस्थिती सुधारेल. या काळात तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. पत्नी किंवा तुमच्या संपूर्ण कुटुंबासह तुम्ही बाहेर कुठेतरी फिरायला किंवा परदेशी सहलीला जाऊ शकतात. तुमच्या कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. या महिन्यात कोणताही निर्णय अहंकार दूर ठेवूनच घ्या, नाहीतर कोणाशी तरी वाद होण्याची शक्यता आहे. या दिवसात अतिउत्साह टाळा. अविवाहितांना या महिन्यात प्रेमाची साथ मिळू शकते. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी जुलै महिना फायद्याचा ठरेल. या महिन्यात तुमच्या शहाणपणाने घेतलेल्या निर्णयांमुळे नाव आणि पैसा दोन्हीही मिळेल. नोकरी करणाऱ्यांसाठीही हा काळ अतिशय शुभ राहील. कामाच्या ठिकाणी पदोन्नती आणि चांगली पगारवाढ होण्याची शक्यता आहे. सिंगल लोकांना एखादी खास व्यक्ती भेटेल. विद्यार्थ्यांना अभ्यासात काही आव्हानांना सामोरे जावे लागू शकते, परंतु तुम्ही त्यावर मात कराल आणि पुढे जाल. या महिन्यात तुम्हाला तुमच्या पालकांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. एकंदरीत तुमचा जुलै महिना हा चांगला जाणार आहे. पुढील राशी बघूया, सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी जुलै महिना अनेक अर्थाने चांगला असणार आहे. या महिन्यात तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत आनंदी वेळ घालवाल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत देखील चांगला वेळ घालवाल आणि कुठेतरी लांबच्या सहलीच्या योजना देखील कराल. हे क्षण सुखाचे असतील. नोकरदार वर्गाला या महिन्यात कामाच्या ठिकाणी फायदेशीर बदल दिसून येतील, ज्यामुळे तुमचं भविष्य चांगलं होणार आहे. विद्यार्थ्यांना या महिन्यात अभ्यासात अधिक लक्ष देण्याची गरज आहे. व्यावसायिकांना या महिन्यात व्यवसायात सावधगिरी बाळगावी लागेल, अन्यथा नुकसान होऊ शकते. पुढील राशी बघूया, कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी जुलै 2024 खूप छान असणार आहे. हा महिना भविष्यासाठी खूपच चांगला ठरणार आहे. या महिन्यात तुम्ही चांगली बचत कराल, जी भविष्यात तुमचे स्वप्न साकार करण्यासाठी उपयुक्त ठरेल. तुम्ही लवकरच चांगली गुंतवणूक करण्याचा विचार कराल, जे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. या महिन्यात तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत साहसी सहलीला जाऊ शकतात. नोकरदार आणि व्यावसायिकांसाठी हा महिना चांगला राहील. विद्यार्थ्यांनाही करिअरमध्ये यश मिळेल. वृद्धांना या महिन्यात आरोग्याची काळजी घ्यावी लागेल.
पुढील राशी तुळ राशी. या महिन्यात तूळ राशीच्या लोकांनी आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे. या काळात अति बोलल्याने प्रेमसंबंध खराब होऊ शकतात, त्यामुळे वाद टाळा. नोकरी करणाऱ्यांना या महिन्यात अनपेक्षित धनलाभ होऊ शकतो. व्यापाऱ्यांना जुलै महिन्यात त्यांच्या व्यवसायात चांगला नफा मिळेल आणि पैसे योग्य ठिकाणी गुंतवले जातील. विवाहित लोक हा काळ चांगला घालवतील. कुटुंबात लहान मुलांचे आगमन होण्याची देखील शक्यता आहे. या महिन्यात तूळ राशीचे लोक धार्मिक कार्यक्रमात सक्रियपणे सहभाग घेतील आणि दानधर्मात पैसेही खर्च करतील. या महिन्यात तुम्हाला अहंकार टाळावा लागेल. पुढील राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचे लोक या महिन्यात त्यांच्या नेतृत्व क्षमतेमुळे कामाच्या ठिकाणी चांगलं नाव कमावतील. जुलै महिन्यात व्यवसायात तुमच्या नशिबाचे तारे चमकणार आहेत. नशीब तुमच्या बाजूने असल्याने तुम्हाला अपेक्षित प्रगती आणि पदोन्नतीही मिळेल. हा महिना चांगला जाण्याची अपेक्षा आहे, कारण तुमच्या संपत्तीतही या काळात वाढ होण्याची शक्यता आहे. या महिन्यात पद, प्रतिष्ठा, पैसा, प्रशंसा, यश सर्व काही मिळण्याची शक्यता आहे. ज्येष्ठांचा सल्ला घेऊनच विद्यार्थ्यांनी करिअरमध्ये पुढे जावं. यावेळी आईच्या तब्येतीची काळजी घ्यावी. पुढील राशी आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशीच्या लोकांसाठी जुलै महिना भाग्याचा ठरेल, कारण या महिन्यात तुमचा व्यवसाय नवीन उंची गाठेल आणि तुमच्याकडे भरपूर पैसाही जमा होईल. तुम्ही नोकरी करत असाल तर हा महिना तुम्हाला भरपूर लाभ मिळतील. या महिन्यात धार्मिक किंवा व्यावसायिक प्रवास होण्याची शक्यता आहे, जो यशस्वी होईल. या महिन्यात तुम्हाला इच्छित यश आणि आनंद मिळेल. विद्यार्थ्यांना करिअरच्या क्षेत्रातही चांगले यश मिळेल. या दिवसात तुम्हाला तुमच्या सासरच्या लोकांकडूनही लाभ मिळू शकतो. एकंदरीत हा महिना खूपच चांगला जाणार आहे. पुढील राशी बघूया, ती म्हणजे मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी जुलै महिना लाभदायक ठरेल. संपत्तीच्या बाबतीतही या महिन्यात तुम्हाला नशिबाची साथ मिळेल. अचानक कुठून तरी पैसे मिळण्याचे संकेत आहेत. यावेळी तुम्हाला एखाद्याला आर्थिक मदत देखील तुम्ही कराल. मीडिया किंवा जनसंवादाशी संबंधित काम करणाऱ्यांना बढती मिळू शकते. या महिन्यात तुम्हाला घरात आई किंवा पत्नीच्या तब्येतीची काळजी घ्यावी लागेल. जमीन आणि मालमत्ता खरेदीच्या बाबतीत जुलै महिना भाग्यवान ठरणार आहे. लहान मुलांपासून सावधगिरी बाळगा, कारण या दिवसात बदलत्या हवामानामुळे होणाऱ्या आजारांपासून त्यांचं संरक्षण करावं लागेल. या महिन्यात तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल, ज्यामुळे तुमचे संबंध दृढ बनतील.
पुढील राशी बघूया, कुंभ राशी. कुंभ राशीच्या अविवाहितांना या महिन्यात चांगलं स्थळ येईल. नोकरदारांना पगारवाढ मिळेल आणि पदोन्नती देखील होईल. यावेळी तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत फिरायलाही जाऊ शकता. कुंभ राशीच्या लोकांना व्यवसायातही हा महिना यश देईल. यावेळी पालकांच्या आरोग्याची चिंता असू शकते. या महिन्यात तुम्ही काही धाडसी निर्णयही घेऊ शकतात. जर तुम्ही भागीदारीत व्यवसाय करण्याचा विचार करत असाल तर ही वेळ फारशी लाभदायक नाही. त्यामुळे भागीदारीत मोठे आर्थिक निर्णय घेणे टाळा. हा महिना तुमच्यासाठी चांगला म्हणता येईल. विद्यार्थ्यांनाही अभ्यासात सावधगिरी बाळगणंही खूप गरजेचं आहे. पुढील राशी बघूया, ती म्हणजे मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी जुलै महिना लाभदायक ठरू शकतो. शेअर बाजार किंवा म्युच्युअल फंडात गुंतवणूक करणं भविष्यात चांगले सिद्ध होऊ शकते. या महिन्यात कायमस्वरूपी मालमत्ता मिळण्याचीही शक्यता निर्माण होत आहे. पार्टी, पिकनिकचाही आनंद घ्याल. या महिन्यात नक्षत्र पैशाच्या दृष्टीने अनुकूल आहेत, परंतु तरीही सावधगिरी बाळगणं अत्यंत आवश्यक आहे. व्यापारी वर्गासाठी हा महिना अनुकूल आहे. या दिवसात वैवाहिक जीवनात काही अडचणी येऊ शकतात, त्यामुळे नातं आणखीन बिघडवू शकते. त्यामुळे बोलण्याकडे लक्ष द्यावं लागेल. यावेळी नोकरदार लोकांना चांगल्या नोकरीची ऑफर देखील मिळू शकते. अविवाहितांना चांगला जोडीदार मिळण्यासही हा महिना मदत करेल. तर अशा प्रकारे संपूर्ण जुलै महिना 12 राशीच्या लोकांसाठी कसा जाणार याची संपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक जरूर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.